नमस्कार, मी सोनाली Swadisht Recipe कट्टा या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. दिवाळी फराळच्या या सिरीजमध्ये ही आपली दुसरी रेसिपी आहे, ती म्हणजे तोंडाची चव वाढवणारी कुरकुरीत lasunshev. या व्हिडिओमध्ये मी अगदी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत. बेसन पीठ कपामध्ये मोजताना कसं मोजायचं, पाण्याचं अचूक प्रमाण सांगितलेलं आहे, सोऱ्यामध्ये पीठ कसं भरायचं म्हणजे आपली शेवीची तार तुटणार नाही, आणि तेल किती गरम हवं आहे जेणेकरून आपली शेव अगदी खुसखुशीत अशी होईल, आणि वेडा कसा सोडायचा, शेव नंतर कशी तळून घ्यायची म्हणजे ती महिनाभर कुरकुरीत अशी राहील. या छोट्या छोट्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत अवश्य बघा. आणि तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट अशी ही शेव होत नाही. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. lasunshev बनवण्यासाठी इथं मी घेतलेला आहे अर्धा किलो बेसन पीठ. आपल्याला हे विकतचं बेसन पीठ घ्यायचं आहे, म्हणजे ते अगदी बारीक असतं. शेवेसाठी विकतचंच बेसन पीठ वापरा, मी सजेस्ट करेन. आणि हे बघा, कप भरताना आपल्याला असा एक चमचा टाकायचा आणि हलक्या हाताने थोडंसं प्रेस करायचं. अगदी हलकं पीठ भरायचं नाही. आपण जर हलकं पीठ भरलं की नाही ते आपलं कप जास्त भरतात आणि मग तिथे आपला अंदाज चुकू शकतो. त्यामुळे हे बघा, या पद्धतीने आपल्याला कप भरून घ्यायचं आहे. हलक्या हाताने थोडंसं चमच्याने प्रेस करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अर्धा किलो पिठाचे बरोबर पाच कप भरलेले आहेत. तुम्ही घरातील कोणती एक वाटी सिलेक्ट करा आणि त्याने सगळे मेजरमेंट करून घ्या पिठाचे. आता यामध्ये टाकूयात पाव चमचा हळद. यापेक्षा जास्त हळद टाकू नका, नाहीतर आपली शेव मऊ पडते. आता टाकून घेऊयात मिरची पावडर. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तर मी ते तीन टेबलस्पून मिरची पावडर टाकलेली आहे आणि दीड चमचा इथं आपल्याला धणा पावडर टाकायची आहे, खूप छान टेस्ट येते. आणि पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे इथे मी, आणि चवीनुसार मीठ. तर एवढ्या बेसन पिठासाठी आपल्याला दीड चमचा मीठ पुरेसं होतं, पण तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घ्या. आता हे सगळे मसाले आपण या पिठामध्ये एकजीव करून घेऊयात. तर आता हे मसाले एकजीव झालेले आहेत. आता आपण या तडका पॅनमध्ये मी तीन मोठे चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. याचं मोहन आपण या पिठामध्ये टाकून घेऊयात. तर बघा, या पद्धतीचं कडकडीत मोहन मी या पिठामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे खूप गरम आहे, त्यामुळे प्रथम आपण चमच्याच्या साहाय्याने याला मिक्स करून घेऊया. आणि हे कोमट झाल्यावर मोहन आपल्याला पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे या पद्धतीने, म्हणजे आपली शेव खुसखुशीत होण्यास मदत होते आणि कमी तेलकट होते. तर हे बघा, या पद्धतीने मी सगळं तेल या पिठाला चोळून घेतलेलं आहे. आता आपण यासाठी एक वाटण बनवून घेऊयात. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तीस ते चाळीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि एक चमचा मी ते ओवा घेतला आहे, तो असा हातावरती क्रश करून टाकायचा, म्हणजे फ्लेवर खूप छान येतो. आणि या शेवीसाठी लसूण थोडा जास्त लागतो, खूप छान टेस्ट येते, नक्की जास्त वापरा. आणि दीड चमचा इथं आपल्याला जिरं वापरायचं आहे आणि तीन ते चार टेबलस्पून पाणी वापरायचं आहे. तुम्ही जास्त वापरलं तरीही चालेल.
आणि आता याचं टोपण लावून आपल्याला बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर हे बघा, मी बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण याला गाळून घेऊयात. तर एका स्टेनरवरती मी याला गाळून घेते. तर हा सगळा पल्प आपला मसाल्यांचा, लसणाचा आपण यावरती टाकून घेऊयात आणि चमच्याच्या साहाय्याने यातला पल्प आपण काढून घेऊयात. थोडंसं प्रेस करायचं म्हणजे तो पडला जातो. तर आता अजून याला आपल्याला थोडंसं पाणी ओतायचं आणि नंतर आपण अजून एकदा हाताने प्रेस करून यामधला पूर्ण पल्प काढून घ्यायचा आहे. फक्त चोथा शिल्लक राहील इथपर्यंत आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर आता हा चोथा शिल्लक राहिलेला आहे, तुम्ही भाजीसाठी किंवा चिवड्यामध्ये वापरू शकता. आता हा जो पल्प निघालेला आहे तो प्रथम पिठामध्ये आपण मिक्स करून घेऊयात. तर या पद्धतीने, आणि नंतर मग आपण थोडं थोडं करून पाणी वापरूयात. आणि वाटण बनवण्यासाठी मी जे पाणी वापरलेलं होतं ती याच कपाने मोजून घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला नंतर सांगेन की मला पाणी किती लागलेलं आहे. तर थोडं थोडं करून आपण याची पीठ लावून घ्यायचं आहे शेवेसाठी. या पद्धतीने जास्त पाणी एकदम ओतायचं नाही आपल्याला, थोडं थोडं करून. आणि हे बघा, या पद्धतीचं चिकटसर आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. अशी तार चालली पाहिजे, जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. पीठ पातळ झालं तर आपली शेव जास्त तेल शोषून घेते आणि ती मऊ पडते. तर हे बघा, मी एक कप वापरून आता हे जे आहे ना अर्धा कप वापरलेला आहे. असं टोटली मी दीड कप पाणी वापरलेलं आहे वाटणापासून पीठ भिजवण्यापर्यंत. पण तुम्हाला एखाद चमचा कमी किंवा जास्त लागू शकतो, कारण की ते बेसन पिठावर पण खूप डिपेंड असतं तुमचं पीठ कसं आहे ते. आता आपलं बेसन पीठ भिजवून तयार झालेलं आहे शेवेसाठी. आता आपण सोऱ्या कसा लावून घ्यायचा ते पाहूयात. तर या पद्धतीचा माझ्याकडे सोऱ्या आहे, तर त्याला मी प्रथम पूर्ण तेलाने ग्रीस करून घेते. शेव बनवण्यासाठी तुम्हाला कोणती प्लेट वापरायची आहे ती वापरू शकता, छोटीवाली मोठीवाली. तर इथे मी मोठी प्लेटने शेव पाडून घेत आहे. त्याची शेव या पद्धतीने मी केलेल्या शेवसारखी पडते. तर आता सोऱ्या तयार आहे. आता आपण पीठ कसं भरायचं ते पाहूयात. तर चमच्याच्या साहाय्याने असं अगदी खालपर्यंत आपल्याला हे प्रेस करून भरायचं आहे. यामध्ये एअर अजिबात राहिला नाही पाहिजे. शेवेचं पीठ भरताना सोऱ्यामध्ये असं पोकळी तर राहिली ना आपल्या शेवेची तार तुटते आणि एकसारखा गोल वेढा पडत नाही. त्यामुळे या पद्धतीने अगदी दाबून दाबून आपल्याला हा सोऱ्या भरून घ्यायचा आहे. आणि नंतर काय करायचं, जे आपली वरची प्लेट असते ना ती अशी थोडीशी दाबून घ्यायची आणि हा सोऱ्या आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे या पद्धतीने. या पद्धतीने तुम्ही जर सोऱ्या भरला ना तुमची शेवेची तार अजिबात तुटणार नाही. तर मी मस्त असं याला पॅक करून घेत आहे. आणि हा सोऱ्यामध्ये कसं करायचं तर हा बाण आणि हा बाण समोरासमोर आल्यानंतर यामधून शेव पडते. तर शेव तळण्यासाठी आपल्याला तेल जास्त कडकडीतही गरम नको आणि जास्त थंडही नको. हे तेल आपल्याला जसं आपण चकली तळतो त्या पद्धतीचं मध्यम गरम हवं आहे. तर हे बघा, शेव सोडताना आपल्याला अगोदर कढईच्या साईडने कडेकडेने सोडायची आहे आणि या शेवेचा वेढ्याचा एंड मधोमध करायचा आहे. म्हणजे काय होतं की मधोमध तेल जास्त तापलेलं असतं, त्यामुळे मधोमध शेव करपण्याची जास्त चान्स असतात, त्यामुळे कडेने शेव सोडून येऊन मधोमध त्याचा एंड करायचा आहे. या पद्धतीने गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि शेवेचे बुडबुडे थोडेसे कमी झाल्यानंतर आपण याला पलटी करून घ्यायचं आहे. आणि शेवेच्या पिठामध्ये भरपूर प्रमाणात पाण्याचा अंश असतो, त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवा शक्यतो आणि नंतर आपण कमी करून घेऊ शकतो जास्त करपायला लागली तर. हे बघा, पूर्ण पाण्याचे बुडबुडे कमी झाल्यानंतर आपण ही शेव काढून घ्यायची आहे. अगदी कुरकुरीत अशी शेव आपली तळून तयार होते, तर ती मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक वेढा सोडून दाखवते. तर साईडने अशी कडेकडेने ही शेव सोडत यायची आहे आपल्याला आणि त्याचा एंड आपल्याला बरोबर मध्यभागी करायचा आहे. तर मस्त अशी शेव पडलेली आहे. तर हे बघा, प्रथम किती बुडबुडे येत आहेत. थोडेसे बुडबुडे कमी झाल्यानंतरच आपण याला पलटी करून घ्यायचा आहे, लगेच झाऱ्या लावायचा नाही. तर हे बघा, या पद्धतीने मी शेवचा वेढा पलटी करून घेतलेला आहे आणि पूर्ण तेलाचे बुडबुडे कमी झाल्यानंतरच आपल्याला ही शेव बाहेर काढायची आहे. जर तुम्ही एखादा वेढा कमी तळून घेतला आणि तो काढला तर तुम्ही सगळ्या डब्यातली शेव आपली मऊ पडणार आहे, ही काळजी तुम्ही अवश्य घ्या. त्यामुळे पूर्ण बुडबुडे कमी झाल्यानंतरच आपल्याला ही शेव तेलातून बाहेर काढायची आहे. तर याच पद्धतीने मी दोन्हीही वेळे तुम्हाला तळून दाखवलेले आहेत. मस्त अशी कुरकुरीत अशी शेव आपली तळून तयार झालेली आहे. मी तुम्हाला एक दाखवते किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे ती. बघा, मस्त अशी खुसखुशीत आपली शेव बनून तयार झालेली आहे आणि तेलकट तुम्ही पाहू शकता, अजिबात तेलकट नाही. तर बघा, हाताला अजिबात तेल लागलेलं नाही, अगदी खुसखुशीत आपली शेव तयार झालेली आहे. तुम्ही पण या दिवाळीला ही नक्की शेव बनवून पहा आणि कशी झाली आहे ते मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अजून तुम्हाला कोणती रेसिपी पाहिजे असेल तेही मला सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.